नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज आम्ही वावरामध्ये वाल टाकतोय. तर ट्रॅक्टरवाला पण आलतंय जीवन मानवर आणि आपल्याच गावचं इथं. तर या वावरामध्ये आपल्याला आता कोकणी वाल टाकायचा आहे आणि हे वाल म्हणजे नुसता हायवेवर येतो. गेल्या वर्षी पण आम्ही वाल केला होता कोकणात, तर आला होता चांगल्यापैकी. आणि ह्या वर्षी पण टाकतोय. थोडा उशीर झाला कारण यंदा वावराला <clears throat> म्हणजे वापसाच नव्हता, ओलेल्या होत्या. मग बरं झालं नाही धंदा? <laughs> तर हे वावर त्यांनी चांगल्यापैकी आता उकाळलं. ह्याच्यामध्ये थोडंसं गावात पण होतं, अगोदर आम्ही जरा थोडं थोडं काढलं होतं आणि मग त्यांनी बाकीचं असं काकराने गवात काढलं. तर बुरसं गवत होतं या वावरामध्ये. शेतकऱ्याला विचारलं तर ते म्हणलं टाका तुम्ही. तर मग असं कोकणात आल्यानंतर कधी आपण वाल, कधी मूग, मटकी, हरभरा, चवळी हे इकडं कडधान्य लोक पेरतात. हा? साप कुठं दिसला तुला साप?
ते बघ की, ते बघ चालतोय का?
हा हा बरोबर बघितलं बरं का त्यांनी साप. हे काय हे हिरोळा दिसतं हिरीमध्ये आतमध्ये. तो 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 आतमध्ये चाललाय, तो गेला आतमध्ये, तुम्ही नाही बघितलं. तर आता birhadतून बरशिकला आम्ही तर बा नाही म्हणली मी येते आता बघायला, तर येईल थोड्या वेळात ती पण. तर आता त्यांनी सगळं एकदम व्यवस्थित करून घेतलं आणि आता वाल पेरायचं आहे आपल्याला आणि नंतर परत नांगरून घ्यायचंय. तर वालाचं बी पण आणलं. सागर पण कडे थंडा पितोय आता. कसा आहे सागर थंडा? या वालाचं एक असं वैशिष्ट्य आहे की ह्यो आणि हायवेवर येणारा वाल आणि ह्याला म्हणजे birhad म्हणून कोकणामध्ये श्रावण महिन्यामध्ये याचं birhad लय अगदी मस्तपैकी लागतं. आणि नुसतं हवेवर येणारा हे वालाचं पीक, तर याला पाणी नाही द्यायचं, काय नाही करायचं, नुसतं टोचा टाकून सुद्धा हे वाल येतो. तर बाणाई पण आली जरा पाणी ना चहा घेऊन आली वाटतं बाणाई.
आता म्हणलं
आता थोडासा वाल राहिला टाकायला, तेवढा टाका तो.
राहिलाय बाई. आता काय म्हणलं, आता म्हणलं सागरला जरा चेन यावं, दमला असं.
होय.
होय सागर, सागरला म्हणलं चिया.
हं. तू पण आज बाजरी आणली का?
आणली थोडीशी आपली.
गोड्याला होय ना?
हा म्हणून हा भाजलं.
थोडासा ह्यो वाल ना सर कमी पडला सवाल, वावर मोठं आहे ना.
हा असं झालं का?
हं.
घरचं ठेवायचं.
तेवढा टाकून घेऊ आता वालन, मग चहा पिऊ हा लगेच 5 मिनिटात होईल टाकून.
बर नंतर वय घर घराचं नाही.
<laughs> नाही होत. तुझा हात लावून आता पाहुण्याने वाश टाकला, पाहुण्याचा हात लागला, मी वाश टाकला नाही का?
होय
<laughs> तुझा हात लागून ये.
बर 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 टाका. पण ते टाकायचं कोणा कोणा आता
ती का ती साईड तो दाखवतो का मी?
मला जमन ना.
<laughs> आता कोकणातला शेतकरी झालोय आपण. थांबा इथं 5 मिनिट, ये ना, ये इकडे.
मग काय ये की असं बरं चांगला पडलाय दादा, दाट पडला बघा.
हा हा इथून टाक आता. हा टाक खालती वरती टाक, इथून कर सुरुवात. कुठून दिसतोय?
अगं रानात दाना झाला पाहिजे ना एक एक.
हा ना, आता बाण आहे त्या साईडने गोड्याला टाकायचा जरा, बाजरी पंदाड होईल.
हा बर बर बर. तुम्ही आता चहा पिऊन घ्या नाही तर गरमा गरम मग परत गार होईल.
बरोबर आली बाण आहे.
हा नशिबात होतं वाईट टाकायचं माझ्या पण
हो.
राहिलाय बरं का गरम चहा.
मस्त बाकी बाणाने अगदी पेशल दुधाचा चहा बनवून आणलाय.
पाणी बिनी
आणलं दूध दूध आणलं
पाणी दे ना.
पाणी आधी दे पाहिजे होतं.
दूध आणलं का?
दूध होय.
अरे अरे सागरला काय आणलं?
अहो ते आणता ना काय सांगायचे, गम्यालाच नव्हतं ना तिथं. काम लागतं जेव्हा आता
गावते आपलं थोडं थोडं आता टाकून झालं बहुतेक.
मग काय आखिरी आला
हा.
सागर मारतो पण झाला गार.
काय वावर कालच बघितलं मी. हा कालच शेतकऱ्याला सकाळी विचारलं तर ते म्हणलं त्यांनी ह्या वर्षी दुसरी वावर टाकली ना, ते म्हणलं टाका मग तुम्ही.
मग ते आम्ही सकाळी तर बघाय आलो होतो, बघाय आलो तो अक्कल गेली माझ्या, तो मी माझ्या गावात व्हायचंच कवा काढून.
सकाळी मग येऊन आम्ही तर काढलं थोडं थोडं
मग दे ना दादा म्हणलं आपला पाहुणा काम करीन चांगलं.
थोडं थोडं काढलं आम्ही, मग तुम्हाला लगेच फोन केला. कडकड्यांचा पार कडकड्यांचा बाणाय जरा बाजरी टाकते, कडकड्यान जरा ओले तर येईल बाजरी. मग आपल्या कधी गोड्याला न्यायला बरे पडल, कारण नंतर गावात सगळं वाळून जातं.
तिथं जरा वन आहे ना जागा,
हा टाक वाला वाला बघू तिकडे इकडे बाणा ह्या तासात जा पुढं पुढं पुढं. उन्हाळ्याचा ना बाण आहे.
उन्हाळ्याची काळजी आता पडती, नंतर नंतर काय होता करायच ना.
हा हा झाली टाकून सगळी.
चालेल. हा लयच गाणे काय हो, लयच गाणे जरा गोळा केला फरक होईल ना.
हा मग
इकडं नाही इकडं
नाही वाल्यात बोला.
हे असं गोळा करायच लागतं या.
हा ना, हे गाल का वावरामध्ये वावर स्वच्छ दिसलं पाहिजे.
हा ना.
नाही तर किती ट्रॅक्टरने लुटली काय सकाळी टाकलेली आहे.
सकाळी बी आम्ही येऊन इथं भरपूर गबाळ काढलं यातलं, आणि ते बी जरा आलत मोर मेंढर उठल्यावर ह्यांनी पण जरा काढलं. मग ट्रॅक्टरनी तर अजून निर्मळ केला. ट्रॅक्टरच्या माग गोळा केल्यावर बरं होतं जरा.
हा, हे का? काय काय लय काय.
हा ना.
<laughs> ते वावर म्हणजे भाताचं नव्हतं, वाजा वावर होतं, त्यामुळे त्यात गावात झालं.
त्याच्यामुळे तर एवढं गावात झालं. दरवर्षी ते दादा करतात वाल, पण यंदा त्यांनी केलं नाही म्हणून आम्ही विचारलं महत्वाचं. मग ते म्हणलं मोकळा राहायचंय तर लावा तुम्ही, लावित असलं तर. नाही व्हय?
हा.
नाहीतर मग शेतकऱ्यांचा पण वालच असतो. वालाचा वावर असल्यामुळं खरं आम्ही याच्यात वाल करायचा ठरवला. म्हणलं मग मोकळा राहायचं तर थोडस आपण पण कष्ट केल्यावर त्या कष्टाचं फळ भेटन आपल्याला.
हा ना. मग बा नाही कसं काय गावात आहे?
हा हा नाही आता मोठं मोठं केलं गोळा जरा अजून बरंच राहिलं. आता तुम्हाला हाय काम दिवसभर.
हा ना.
आता तुम्ही हे काम करून मगच या.
होय.
आता ट्रॅक्टरवाला बी झाले होते जाते.
आता आपण कोकणी शेतकरी झालो काय?
हा आता कोकणी शेतकरी.
<laughs> या वावरात म्हणजे कडकडीने बाजरी टाकली गोड्यांना आणि मग बाकीचा वाल टाकलाय कोकणी वाल, बिगर पाण्यावाला.
वा मग काय.
हे कोकणी वाल म्हणजे नुसता हवेवर येतो हा.
हा हवेवलं पीक आहे.
गेल्या वर्षी जरा वाल झाला ते बरं झालं ना पिठ पावसाळी.
मग पावसाळी birhad ते लय दिवस खाल्लं.
हा.
घरी काय दिलं आपण खाल्लं.
हा. त्यातलं पण काय होतं मग असे आपल्यात.
हा थोडं राहिलं होतं ते टाकलं ना 2-1 किलो परत टाकलं ना ते थोडस राहिलं होतं.
हा
गेलं झाली म्हणजे ते आपण फसत फसत केला होता.
हा, ते आता पनवेलून आणलेलं 10 किलो, घेतलं किती असेल? 3-1 किलो असेल वाटतं.
हा असं ना 13 किलो झालं सगळं.
13 किलो टाकला माझ्या वावरात.
हा आणि बाजरी थोडीशी.
हा, बाजरी 2 किलो असेल, म्हणजे 15 किलो या वावरामध्ये.
हा उताळ पाताळ टाक, पाताळ उताळ टाकली बाजरी.
हा, तर आपण काळ्या आईची सेवा केल्यानंतर आपल्याला काहीच कमी नसतं. ते एका दाण्याचं आपल्याला 100 दाणं 1000 दाणं देऊ शकते.
हा खरं ना.
आणि निसर्गाचा नियमच आहे तसा.
सेवा सेवा केली तरच मेवा भेटतो ना.
हा ना, सेवा केली तरच मेवा भेटतो. आणि या वावरामध्ये सकाळी आम्ही आलो, आमच्या आकाल गेली होती, तर आता अगदी मस्त बाकी दिसायला लागलं.
हो
अजून पण आम्ही ह्यातले बांधाचे कडेचे गावात काढणार बरं सगळ्या, म्हणजे ह्याची सेवा करणार आहे शेताची. बा नाही चालली होय.
हो
भांडी सगळं भांडी पाणी ठेवले ना.
सर्वी भरून ठेवली तांबे.
बर बर, गुढी गाडो बघ.
हा हा जाऊ का?
हा हा.
ट्रॅक्टरने मस्त बाकी हे वावर आता काकरून घेतलं. तर आम्ही त्यातलं सगळं गावात काडी पण एक गोळा करून घेतली. ट्रॅक्टर गेला आणि मग मी थांबलो आणि मग सगळं यातलं जे गावात होतं, जे काय काय राहिलेलं ते सगळं इचून घेतलं आणि एकदम स्वच्छ आणि निर्माळ असं वावर झालं. कडचं जे गवात होतं ते पण असं साईडला रेटलं, कारण नंतर गवात वाळल्याच्या नंतर इकडं आगी लागतात मोठाल्या, मग आपला वाल कडनी होरपळल जळल. तर मग सगळं वावर हे आता स्वच्छ निर्माळ केले अगदी. सकाळी इथं आलतो तर आमची अकाल गेली ती बघून. पर ज्याची म्हणे ना हात फिरत तिकडं लक्ष्मी फिरत, तर सागरने पण मला मदत करू लागला. सागर पण गावात जरा थोडं थोडं गावात सागर एक एक काडी गोळा करायचा आणि मस्त बाकी यात आता हे वाल पेरला. ही वाल उन्हाळ्यामध्ये निघल मार्च एप्रिलच्या टायमाला आणि नंतर मग आपल्याला पावसाळी याचं birhad लय मस्त बाकी लागतं. आता दिवस पण मावळला, आता 6 वाजून गेल तया. तर आता मी सागर निघालोय बिराडावर. ह्या झाडाच्या पलीकडल्या साईडला आपला वाडा बसला या जवळच आहे. 6 वाजून 10 मिनिटं झाली, निघालो आता बिराडावर. तर पलीकडे गवत आहे तसंच ह्या वावरात पण गवत होतं. सागर जायचं ना? हॅलो.
हा, दुकानात जा बर का.
कोणच्या?
राशीनच्या.
हा हा, बर बर.
सागरला सोडा आड्याला, जा लवकर.
हा हा.
हा.
गाडी आणली, आता गाडी निघालोय आम्ही. आणली आणली. सागर, तू गाडी चालवतो का? शेजारी सगळी मोठी मोठी गवतच इथं, मध्येच वावर आहे. तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.